तिसऱ्या बाळाला जन्म, 50 हजार मिळणार. मुलं जन्माला घाला, वेतनवाढ मिळवा. जन्मदर वाढीचं नवं मॉडेल. एका बाजूला देशातील वाढत्या लोकसंख्येवर चिंता व्यक्त केली जात असताना दुसरीकडे लोकसंख्या वाढीसाठी आता खुद्द सरकारनं पुढाकार घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. प्रत्येक मुलांच्या जन्मानंतर पगारात वाढ, महिलांसाठी एका वर्षाची प्रसूती रजा, मुलाची काळजी घेण्याची जबाबदारी अशा अनेक योजना आता राबवल्या जाऊ लागल्या. आंध्र प्रदेश सरकारनं तिथला जन्मदर वाढवण्यासाठी अशा अनेक योजनांची खैरात करायला सुरुवात केली. आंध्रचे खासदार कालिसेट्टी नायडू यांनी जन्मदर वाढीसाठी अनोखी घोषणा केली. तिसऱ्या मुलाला जन्म देणाऱ्या महिलांना 50,000 रुपये देणार. मुलाला जन्म दिल्यास महिलांना गाय भेट म्हणून देणार. अधिक मुलं असलेल्या कुटुंबांना प्रोत्साहन देण्यासाठी योजना जाहीर झाली. आंध्रचं जन्मदर वाढीसाठीचं मॉडेल हे नेमकं कशासाठी आहे ते पाहूया.
नुकताच चंद्राबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशमधली लोकसंख्या वाढावी यासाठी वेगवेगळ्या योजना जाहीर केलेल्या आहेत. लोकप्रिय घोषणा करणं हा दक्षिणेतील अनेक नेत्यांचा पहिल्यापासूनचा स्वभाव आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी लोकसभेच्या मतदारसंघांचं पुनर्रचना होणार आहे. या पुनर्रचनेसाठी काही पोषक वातावरण तयार करता येईल का, या दृष्टीने देखील चंद्राबाबू नायडू यांची ही घोषणा असावी. या
मात्र जन्मदर वाढीमुळे राज्यात भविष्यात कोणत्या समस्या उद्भवू शकतात याचा विचार देखील राज्यानं करायला हवा. अन्यथा सरकारी योजनेच्या लाभांपायी आणि राजकीय महत्वाकांक्षेपोटी आंध्रमध्ये भविष्यात लोकसंख्येचा स्फोट होईल आणि ती परिस्थिती सांभाळणं सरकारच्या हाताबाहेर जाईल. Bureau report, Saam TV news.